Audio Jungle.
माँ मेरी तू मेरा जन्नत जहाँ, माँ मेरी तू मेरा है आसमां, मैं छाया तेरी तू आंचल मेरा। माँ मेरी तू मेरा जन्नत जहाँ, माँ मेरी तू मेरा है आसमां।
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
साधी भोळी माझी आई,
सुखाची ग तू सावली.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
जीव वळून लावी माझी ग तू लाडूबाई.
जीव वळून लावी माझी लाडूबाई. आई विना मला करमत नाही. आई विना मला करमत नाही.
आई विना मला करमत नाही.
चिऊ काऊचा घास भरवते. दिसताना.
पाहिजे तुला सांग. काय नको? जीव आली होती. हं? तू झोपली होती. वर आली होती. हो, तू झोपली होती, गेली. तुझे सुमन साळी संस्था मोठा बोर्ड करून घेतलाय. भिंतीमध्ये गेलं नाव तुझं. हं? काय काय करायचं सांग, तुझ्या संस्थेमार्फत? हा, काय करायचं सांग? येते बोलायला सांग. सांग, बोल बोल की. माझं नाव काय? माझं नाव काय सांग? आई. माझं नाव काय? माझं नाव सांग की. हे बघ माझ्या बघ. काय नाव आहे माझं? हा, मग आहे की बोलाय म्हणजे आई. हा? ए आई, काय त्रास होते तुला? हा? तू खायला का मग काय झाले? हा? भूक कशाला नाही?
आई, जगज्जननी आई, आईने जन्म द्यावा, आईचं बोट धरून टाकलेलं पहिलं पाऊल, आईसोबत उच्चारलेला पहिला शब्द आणि आईने दिलेली साथ. मग ते शिक्षणात असो, स्पर्धेत असो अथवा नोकरीतील प्रत्येक घडामोडीत आईने दिलेली साथ, शाबासकीची पाठीवर मारलेली थाप आणि दिलेलं प्रोत्साहन. सामाजिक राजकीय जीवनात देखील प्रत्येक वळणावर माझी आई वाघीण होऊन माझ्यासोबत उभी राहिली आणि म्हणूनच मी आज ज्या उंचीवर उभी आहे तिथपर्यंत पोहोचवणारा माझा सह्याद्री कोण असेल तर ती माझी आई आहे. होय, माझी आई सौ सुमन वसंतराव साळी.
आईबद्दल सांगायचं झालं तर तिचं माहेर कराड तालुक्यातील होंड उंडाळे. तिचा जन्मच अशा कुटुंबात झाला की त्या कुटुंबात त्या काळी जन्माला आलेली ही मुलगी इंदू, इंदू मारुती पांढरपट्टे. इंदू सर्वांची लाडकी, त्यामुळे तिला सगळे इंदुताई असेच म्हणत. प्रचंड हुशार आणि खोडकर स्वभावाची ही इंदू वडिलांची विशेष लाडकी. आमचे आजोबा म्हणजे तिचे वडील देखील हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते. त्यांनी तिला शिक्षण दिलं, वाढवलं, पण सोबत कौटुंबिक संस्कार देताना प्रथम प्राधान्य कौटुंबिक प्रगती साधण्यासाठी प्रचंड आत्मविश्वास, जिद्द आणि साधना करण्याचं बाळकडू तिच्या आई वडिलांनी दिले. त्यामुळेच तर तिने शिक्षणाला प्राधान्य दिलं आणि तत्कालीन परिस्थितीत देखील तिने इयत्ता 7वी पर्यंत शिक्षण घेतलं. दरम्यान तिचं लग्न मिरज येथील शिक्षक असणाऱ्या वसंतराव साळी यांच्यासोबत झालं. लग्नानंतर तिचं नाव बदलून सुमन असे ठेवण्यात आले. सुदैवाने तिचे पती वसंतराव साळी यांनी देखील तिच्यातील आत्मविश्वास आणि जिद्द पाहून तिला पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले आणि तिने सुद्धा संसाराचे सूत्रे हातात घेऊन D.Ed पर्यंतचं आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण क्षेत्रातील अध्यापनाचा श्री गणेशा केला. या कालावधीत तिच्या संसारवेलीवर 3 फुले उमलली. प्रेमलता, प्रतिभा आणि प्रशांत या तिन्ही मुलांना तिने उच्च शिक्षित केले. प्रेमलता हिला इलेक्ट्रिकल इंजिनियर, प्रतिभाने डी फार्मसी आणि प्रशांतने स्पर्धा परीक्षेतून RTO officer पदाला गवसणी घातली. माझी आई सुमन ही फक्त सरकारी नोकरीतील शिक्षिका होती असं नाही, तर तिने शाळा आणि संसार पाहत ती सामाजिक कार्यात देखील अग्रेसर होती. सांगली मिरज परिसरातील झोपडपट्टीत तसेच दुर्गम भागात घरोघरी जाऊन गोरगरीब, गरजू आणि होतकरू महिलांसाठी सेवा कार्य करू लागली. अनेक बेघर महिला, विधवा महिला, नवऱ्याने सोडून दिलेल्या महिलांना एका छताखाली आणून त्यांच्यासाठी शिलाई कामाचं प्रशिक्षण दिलं. अनेक महिलांना शिलाई मशीन उपलब्ध करून दिल्या. इतकंच नव्हे तर शिलाईची कामे, मग त्यामध्ये स्त्रियांचे आणि लहान मुलांचे कपडे शिवण्याचं काम देऊन त्यांच्यासाठी उद्योग निर्मिती केली. अनेक महिलांना पापड उद्योगाचं प्रशिक्षण दिलं. अशा पद्धतीने माझ्या आईने गोरगरीब महिलांना संघटित करून गोरगरिबांची आई म्हणून स्थान निर्माण केले. अर्थात हे कार्य करताना तिने महिलांसाठी प्रौढ प्रशिक्षणाचा वर्ग सुरू केले. याशिवाय सामाजिक कर्तव्याचं भान ठेवून त्यांच्या कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन देखील केलं. यासाठी राज्य शासनाचं सहकार्य सुद्धा लाभलं आणि पुढे जाऊन याच निराधार महिलांना त्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी 1988 साली इंदिरा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा पाया घातला आणि या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण कार्याच्या माध्यमातून शेकडो महिलांच्या गरीब मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. माझी आई अनुभवाने आणि समाजातील अनेक सेवाभावी कार्याच्या प्रवाहात सक्रिय असल्यामुळे तिने जग जवळून पाहिले.
प्रदीर्घ सामाजिक कार्याचा अनुभव आणि लोकांच्या अनुभवातून आई कणखर स्वभावाची, शिस्तबद्ध, मुरब्बी सेविका बनली होती. समोरील माणूस अथवा बाई माणूस तिच्याकडे का आला आहे, त्याची अडचण काय आणि त्याला काय दिलं पाहिजे याचा प्रत्यय पहिल्याच भेटीत तिला येत असे. त्यामुळे तिच्याकडून कधीच कोणीही रिकाम्या हातानं परतला नाही. सेवाकार्य करत असताना महिलांमधील सद्गुण हेरून त्यांना त्यांच्या हाती घेतलेल्या कार्यात प्रोत्साहन देण्यासाठी आईने सामाजिक सेवा पुरस्कार देण्याचा प्रारंभ केला. आपली शिक्षण संस्था आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन तिने गौरव केला. त्यामुळे कर्तव्यतत्पर महिलांना प्रोत्साहन मिळालं. प्रेमलता साळी यांनी आईची आठवण सांगताना अतिशय रोमहर्षक आणि प्रेरणादायी आठवण सांगितली. मुंबईमध्ये एका सेवाभावी संस्थेनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी त्यांच्या आईचं वय 55 वर्षांचं होतं. त्या मॅरेथॉनमध्ये आईने सहभाग घेतला. तिच्या या सहभागाबद्दल प्रथमतः सर्वच कुटुंबियांकडून तिला विरोध झाला, पण तिनं धैर्यानं, आत्मविश्वासानं या स्पर्धेत पाऊल टाकलं आणि तिने ती मॅरेथॉन स्पर्धा पहिल्या क्रमांकाने जिंकून देखील दाखवली. तिचा तो उत्साह आणि चपळता तरुणाईला देखील मागे टाकणारी होती. प्रचंड आत्मविश्वास हाच खरा दागिना होता माझ्या आईचा.
नमस्कार, मी प्रतिभा शिंगारे. प्रथम सर्वांचे हार्दिक अभिनंदन. स्त्री सन्मान, नारी शक्ती सन्मान सोहळ्यात इथे जमलेल्या सर्व सन्मार्थी आणि सर्व भगिनींना चं मी स्वागत करते आणि मी हा कार्यक्रम अटेंड नाही करू शकत त्याच्याबद्दल मी खेदही व्यक्त करते. आणि मला सांगण्यास अतिशय आनंद होतो, सुमन साळी महिला व बालविकास संस्था ही यावर्षी 21व्या वर्षामध्ये पदार्पण करते आहे. आणि सलग 21 वर्ष या संस्थेचं काम अविरत चालू आहे. आमच्या संस्थेचा उद्देश हाच आहे की समाजातील ज्या विधवा, परित्यक्ता, गरजू आणि अनाथ बालक आहे यांच्यासाठी माझ्या आईने ही जी संस्था स्थापन केलेली आहे त्यांच्यावरच ठोस कार्य करत आहे. आईचं कार्य तर खूपच वाखाणण्याजोगं आहे आणि तिने छोट्या छोट्या गोष्टी मोठी सुद्धा तिनं कधी निग्लेक्ट न करता कामाला सुरुवात केली. अगदी रस्त्यावरची ज्या निराधार बायका आहे त्यांना सुद्धा उचलून आणून तिनं आपल्या घरामध्ये निवारा दिलेला होता. ही संस्था स्थापन करण्यामागचा तिचा उद्देश म्हणजे ती अतिशय हुशार होती की माझी बहीण जी होती तिला ज्या समस्या आल्या ती वैवाहिक जीवनामध्ये, मग तिनं विचार केला आणि मला सुद्धा जवळजवळ 14 वर्ष बाळ नव्हतं आणि आपल्या ज्या अशा विधवा परित्यक्ता बायका असतात त्यांना मंगलमय प्रसंगी किंवा इतर समाजात ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं त्या बाबतीत मग ती म्हणली एका दोन मुलीसाठी का करावं, मग त्याच्यासाठी ही मी सर्वांनाच मला काही मदत करता आली तर, म्हणून तिने ही सुमन साळी महिला व बालविकास संस्था स्थापन केली. खरं तर ज्योतिबा फुले, रानडे जवळजवळ 150 वर्षापूर्वी त्यांनी या विधवा महिला म्हणजे ज्या जुन्या अंधश्रद्धा परंपरा, ज्या अघोरी परंपरा होत्या त्या बंद करण्याचा प्रयत्न केला. अजूनही काही प्रमाणात चालतात की मंगलमय प्रसंगी नाही आपल्या विधवा बायकांना समोर येऊन दिलं जात, ओवाळणी किंवा काही असलं ते सुवासनी मार्फतच केली जाते. का हा भेदभाव करतो आपण? एक सुंदरसं उदाहरण देते. चांगुलपणाच्या चळवळीत आमच्या मला एका आपल्या सौर ऊर्जेचे, भारताचे सौर ऊर्जा सोसायटीचे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पाठक, त्यांच्या मिसेस कश्मा पाठक, तर त्यांनी मला ते आमच्या बोलण्यातून उदाहरण दिलं की त्यांच्या लग्नाच्या वेळचा त्यांनी प्रसंग सांगितला की वडील नसल्यामुळे त्यांच्या काकूंनी बाहेर जाताना ओवाळलं, पण त्यांची फार इच्छा असते, त्याची इच्छा होती की आई तूही ओवाळ. खरं आई म्हणजे आई पुढे यायला तयार नव्हती, पण तिनं हट्ट धरून ओवाळून घेतलं त्यांच्याकडून. आणि नंतर त्या बोलल्या, आई असं म्हणजे ज्या बायका विधवा आहेत त्यांनी ओवाळलं म्हणून काहीही अमंगळ होत नाही, माझं काही झालं का? मग आपण का जुन्या रूढींना आपण कवटाळून बसतो?
तर मला असं वाटतं की इथे या स्त्रियांना सांगू इच्छिते की आपण असा भेदभाव नाही केलं पाहिजे. समाजाच्या मुख्य प्रवाहात त्याही बायकांना आपण आणलं पाहिजे. अनेक समस्यांना त्या तोंड देत असतात. एकतर नवरा गेलेल्याचं त्यांच्यावर डोंगर कोसळलेला असतो, मुलांच्या शैक्षणिक, बाकीच्या ऑल प्रॉपर्टीच्या बाबतीत कितीतरी समस्या असतात. मी सर्व महिलांना आवाहन करते की काही नाही, आपल्या शेजारी पाजारी असं काही असल्या स्त्रिया तर आपण ॲटलिस्ट मानसिक तरी त्यांना आधार देऊया. त्यांचा जे आपण अपमान, मान अपमान करतो ते तरी टाळूया. एवढं जरी केलं तरी खूप आपण केल्यासारखं होईल. शासन तर करतच असतं, पण शासन या शेवटच्या लाभार्थीपर्यंत पोहोचू शकत नाहीत. मग अशा आमच्यासारख्या ज्या सामाजिक संस्था असतात त्या मध्य दुवा बनतात यांच्यामधल्या. कितीतरी अशा स्त्रिया असतात की त्यांना काही योजना, संजय गांधी निराधार योजना माहीत नसते, बालसंगोपनची योजना माहीत नसते, की जेव्हा बाई एखादी महिला निराधार होते तेव्हा शासनाकडून तिला 1400 रुपये मिळतात, पण काही कागदोपत्राअभावी किंवा तिला माहीतच नसतात ह्या योजना अशा आहेत. मग त्या अशा वेळी आमच्यासारख्या संस्था, आमची संस्था ही पुढाकार घेते, अशांना मार्गदर्शन करते. मला सांगणं आहे की महिलांना या की असं जर काही असलं तर आमच्या संस्थेशी संपर्क साधा, नक्की आम्ही मदत करू. इथं सगळं नारी शक्ती सन्मान सोहळा हा अतिशय छान संपन्न होत आहे आणि मी त्या कार्यक्रमाला नाही आहे, मला अतिशय खेद व्यक्त करते. थोडासा का होईना कोणीतरी काम करत असतं आणि कौतुकाची थाप म्हणून हा आमचा प्रयत्न आहे आणि तुम्ही आणि द्विगुणित काम कराल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.